बारावीच्या अभ्यासक्रमात खलील मोमीन यांची आम्हाला ही कविता होती. कवितेचं नाव आहे जे उरात उरते काही. जो गंध फुलातून झरतो, वाऱ्याच्या उरी उतरतो, होऊन लेखणी वारा मग भवतालावर लिहितो. जी वाफ जळाची होते, ती मनी नभाच्या शिरते, बेधुंद सरींनी गाणे धरणीवर उपडे होते. नभ वाऱ्याचेच असे हे औदार्य असावे थोर, निःसंग किती घेताना देताना नसतो घोर. मी भरून घेते सारे हृदयाच्या काठोकाठ, शब्दातून देताना का पाझरता होतो माठ. शब्दातून देऊन सुद्धा जी उरात उरते काही, ती प्रेरक शक्ती मजला जगण्याची देते ग्वाही, जगण्याची देते ग्वाही. कवी खलील मोमीन.